तर नमस्कार मित्रांनो, तर तुमचा सगळ्यांचा थेट स्वागत आहे आमच्या खळ्यात. आणि आता बघा सध्या पावसाचे दिवस चालू झाले, सगळीकडे पाऊसच पाऊस हा. आणि आता ह्या पावसात आम्ही प्लॅन केला आहोत कांदा भजीचो बेत. तर आता आम्ही आज कांदा भजी बनवणार आहोत. तर बघूया कशा प्रकारे आमचा प्लॅन सक्सेस होता की नाही तो. चला तर जाऊया आता घरात, आज जातोय मी. तर बघा आता मी इकडे येईल आज. तर इकडे तयारी चालू आहे कांदा भजीची. तर बघा हे कांदे, मम्मी कांदे चिरू सुरुवात केला ना. आता असे बारीक कांदे चिरणार, नंतर तिकडे बाकीची तयारी चालू आहे. तर काकू इकडे किचन साफ करता. आणि आता मम्मीचे कांदे चिरून झाले की पुढची प्रोसेस चालू आहे. तोपर्यंत मी जरा बाहेर ना फेरफटको मारून येतोय. बघा आता पुढची प्रोसेस चालू झाली, कांदे कापून झाले.
आता रोमाने बघ.
आता कांदे मस्तपैकी मसाला वगैरे लावला.
भाजी
आता बघा
अरे दीपेश, हळदी काय तर लावून घालला सगळ्या.
त्याच्यात चण्याचं पीठ मिक्स करणार.
मीठ बीठ टाकलेलं आहे, चटणी टाकलंय.
तर तर बघा कशा प्रकारे कांदा भजी बनवतात तुमका मी दाखवतोय. असं तुम्ही पण बनवू शकता घरच्या घरी भर पावसात, काही दुकानात जायची काय गरज नाही.
वांग्याची भाजी पुढ्यात पडली या.
का का
ही वांग्याची भाजी दुपारची,
वांग्याची भाजी घातली.
दुपारचे
दुपारची वांग्याची भाजी.
दे चल.
तर मस्त इकडे तिकडे मिश्रण झाला.
गॅसवर कढई ठेवलेली आहे.
नाही.
गॅसवर अजून कडे बिडे काय नाही.
नाही.
भाजी टाकताय.
इकडे जेवणाची तयारी चालू आहे. भाजी फोडणी दिलेली आहे द्यायची. त्याच्यानंतर इकडे भजी बनवणार. आता पुढची प्रोसेस चालू झाली. आता हे आता वहिनीने मनावर घेतला भजी बनवायची, तर आता वहिनी आज बनवणार.
हा, बस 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 बस. सगळेजण खाणार.
हो तर बघूया आता आपण आपण खाऊया वहिनीच्या हातची भजी.
आगाऊ भैया.
तर आता हे नवीन असत त्यामुळे जरा बा जरा बावारतील.
तव्यात टाक, तव्यात. तव्यात टाक.
हे बघ झाडा घे, हे बघ हे झाडा बघ, हा, त्यातून टाक.
हां, तर त्यांका
नको त्याच्यात नको, तव्यात काढू दे, गरम नको.
काय लावतं ते का
त्यांका घाबरवू नको त्यांचं.
थांब.
आता इकडे सुरुवात झाली. फायनल तो क्षण इलो, आपलं प्लॅन सक्सेस झालो असं काय म्हणून हरकत नाही.
काकी कधी नव्हते त्याच्यात वाढी असता त्याच्यात तिथं वांग असा देव रात्रीचा झाला तर वाईट बसला
तर आता बघूया आपण किती वेळात भजी आपल्या ताटात भेटता.
फाटलं करून
गरमागरम अशी कांदा भजी बनणारा. तर आता इकडे किचन दिला नाही वहिनीच्या हातात आता आणि इकडे सगळे निवांत आराम करतो होत, बघतो कशा प्रकारे भजी बनवता. त्या प्रेक्षक पण आज भरपूरच होत. आणि आता खाऊ किती झालं ते काय सांगता येत नाही. तर प्रेक्ष प्रेक्षक बसले ते बसूनच राहा.
घेऊन बसला.
ते इकडे गिरायका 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 इली हॉटेलमध्ये. एक एक गिरायक वाढतच जाता. एक एक आज आमचं हॉटेल फुल फॉर्म मध्ये हा. तर हॉटेलचं कॅशियर मी होय. हा गौरांग.
अजून येतात
तर बघा आता भरपूरच माणसं येईल आता, म्हणजे भजीचा वास जबरदस्त असं इलो त्यांच्या कानात घुसलो, त्यामुळे आता एक एक माणूस येऊ लागलो. हा, सॉरी सॉरी, का कानात नाही नाकात घुसलो. तर चाळीस रुपये प्लेट, जास्त पण नाही, महाग नाही आमच्याकडे, फक्त चाळीस रुपये. हां, एक प्लेट बनवा म्हणून सांगला आणि एक ऑर्डर भेटली.
एक प्लेट बनवू आता.
कचऱ्याची टाकी
हा, ती इथं उद्या दुपारी दुपारी जेवलास ना की बाईला सांगेन तुझं सासू म्हणून म्हणजे नाहीतर मी आपला बारक्या पिशवीत ना का दोन दिवसात चांगल्या
चला इकडे आवाज येतो, कुकर कुकर वाजवू लागलो.
डबे आहेत काय पण?
चला गिरायका आपली वाट बघतात, पटापट बनवा नाहीतर पळून जाते गिरायका.
हाय
झाले त्याची प्लेट बनवू आता.
तेलाची पिशवी काढूची लागेल, तर पुरणार नाही ते.
हां,
बांधली नाही मी, तशीच ठेवली, बांधायची ठेवून दिली.
हा चालेल. मोहरी आहे चार देत नाही ती जातच गावात मोहरी असे कसे
तर बघा अशा प्रकारे आमची एक प्लेट भजी बनली आहे. म्हणजे चाळीस रुपयाचा धंदा झाला असं म्हणून काय हरकत नाही. गिरायक आता भरपूरच.
ते लोक नाही म्हणतात आपल्या घेऊचे झाले तर. एकटी त्याची त्यांची गाडी येतात ना.
आता दुसरी प्लेट लवकरच बनणार. तर बघा आता इकडे बघूया काय विषय गंभीर हा.
अंगठी भेटली.
अंगठी भेटली तर आमची जबरदस्त अशी अंगठी म्हणजे अंगठी हरवली होती.
माती ठेवलं. हे बघ, धुवलंय सुद्धा नाही मी हात.
हा तर बघा भेटली,
वस्तू गावणार माका
ना, आणि या पाठी
कामच भारी.
कोण दिला?
परेलवाल्यांनी.
तर बघा एका ती अंगठी भेटली, खय भेटली?
हा, पावले जवळ वावलं दिली माती लागते.
तर ही साफसफाई करताना हरवली होती, तर भारीच काम झाला.
हा भाऊ कशी असा हरमाचा नाही होता आता.
हा
मग घामाचा असत
ती ही अंगठी कोणा हे बघा, कोणा
हा हा आता हा.
खाऊ देता तुमका.
कोणाकच अंगठी केलेली घरात माहिती नाही होती.
तर आता बघा भारी हा.
हे कसे माहिती आहे, आंघोळ झाली ना मी पैसे चार चार करून मी सोनाराक देऊन अंगठी बनवलेली आहे.
तर बघा सोन्याची अंगठी हरवली होती.
तीन ग्रामची अंगठी आहे ती. घरात कोणाकच माहिती नाही. हा.
कुठे गेले?
आता चांगली गोष्ट हा, कांदा भजी फेमस झाली, काय आता हरकत नाही.
पाय दे, हे पाय दे,
तर आता भजी
दे जोरात. हा.
आम्ही काल केली होती परवा.
हम्म.
हा. मी मी अशी अंगठी कसली होतो, हे पहिली केलं होते ना ती वाड्यात वाड्यात पडली.
भजी पण एकच नंबर हा.
या माती माती लागते.
आता किती
बघा आता आम्ही इकडे सगळे खुश झालो, कारण हरवलेली सोन्याची अंगठी काकांची भेटली आताच. पावसात ती वाहत वाहत खाली गेली, पण पावसानं चांगला काम केला आमच्यासाठी तरी. तर पावसाचे पण आभार मानू काय हरकत नाही.
तीस चाळीस हजाराची अंगठी भेटली.
तर तीस चाळीस हजाराची किंमत होती अंगठीची, तर पावसामुळे ती भेटली, खाली वाहत दिली.
आताच्या काही तुमच्या उरली ती. कुठे आहे?
दिलंय मी पप्पांकडे.
आता एक प्लेट एक्स्ट्रा आता भजी ओकच हवी.
बाबाने आईकडे दिली, आईने घातली
हा.
हे भाजी द्या प्लेट.
आता. हे बघा तांदूळ
ह्याच्यात कांदा लागेल अजून.
कशा
साफ करायचा आहे.
घट झालाय.
तर आता इकडे भजी खाऊक चालू झाली. इकडे अजून भजी बनता जा आणि इकडे हॉटेल चालू झाला. श्रावणी पण इकडे मस्त भजीचा आनंद घेता.
बोल
आणि हे बघा माझ्या पण हातात भजी हा, तर मी पण खातोय. तर बघा बाहेर मस्त की पाऊस पडता आणि माझ्या हातात हा कांदा भजी गरमागरम. तर ही मजा जरा काय वेगळीच असता.
असंच असं असं.
हा हे बघा, दाखव दाखव. तर हे बघा भजीवर ना भांडणं करतात.